भांडणं कोणाच्या घरात होत नाहीत. घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच. अगदी सामान्य कुटुंबांपासून राजकीय नेत्यांच्या कुटुंबांपर्यंत कोणीच याला अपवाद नाही. फरक फक्त एवढाच की राजकीय नेत्यांच्या कुटुंबांमधील हे वाद समोर आले तर त्यांची चर्चा थोडी जास्त होते. अशातच काल एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांच्या कुटुंबातील कौटुंबिक वाद समोर आलेत. त्यानंतर एकच खळबळ उडाली. सुहास कांदे यांचे भाऊ असलेले gurudev kande व त्यांच्या आई व बहीण यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेत सुहास कांदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. सुहास कांदे नांदगाव मतदारसंघातून दोनदा विधानसभेवर निवडून आलेले शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार सुहास कांदे पुन्हा एकदा चर्चेत आले. तसं तर आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे अधूनमधून बातम्यांमध्ये झळकत असणारे सुहास कांदे यावेळी थोड्या वेगळ्या कारणाने चर्चेत आलेत. गुरुवारी पत्रकार परिषद घेत सुहास कांदे यांचे भाऊ gurudev kande, त्यांच्या आई व बहीण यांनी सुहास कांदे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. त्यामुळे कांदे कुटुंबियांमधील वाद आता चव्हाट्यावर आले आहेत. गुरुवारी सतरा एप्रिलला मुंबईमध्ये gurudev kande यांनी त्यांच्या आई व बहिणी समवेत एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना सुहास कांदेंकडून होणाऱ्या त्रासाबद्दल सांगितलं. तसेच सुहास कांदे यांच्यावर अनेक गंभीर आरोप लावत सुहास कांदे त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करत असल्याचा सुद्धा आरोप लावलाय. तसेच त्यांच्या आईंनी देखील सुहास कांदे यांच्यावर अनेक आरोप केले असून सुहास कांदे त्यांचा मुलगा असल्याची त्यांना खंत वाटते असं बोलून दाखवलंय. हे सगळे कौटुंबिक वाद व सुहास कांदे यांच्याकडून होणाऱ्या त्रासामुळे आता त्यांना सुहास कांदे यांच्यासोबत कोणतंही नातं ठेवण्याची व त्यांचं तोंडही पाहण्याची इच्छा नसल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय. त्यामुळे त्यांच्यातील वाद किती विकोपाला गेले आहेत याची प्रचिती येते. पण नेमकं यामागे काय कारणं आहेत ते समजून घेऊ. शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांच्यावर त्यांच्याच भावाने त्यांच्या दिवंगत वडिलांच्या मालकीच्या बहात्तर लाख रुपयांचा गैरवापर केला आहे असे आरोप केले आहेत. तसेच सुहास कांदे यांनी बनावट कागदपत्र आणि स्वाक्षऱ्या करून कुटुंबियांची संयुक्त मालमत्ता हडप केल्याचा आरोप देखील त्यांनी लावलाय. यासोबतच दोन हजार चौदा पासून भावापासून दूर राहणाऱ्या gurudev kande यांनी सुहास कांदे यांच्या कृतींमुळे कुटुंबांच्या प्रतिष्ठेवर आणि आर्थिक स्थितीवर गंभीर परिणाम झालाय असं देखील वक्तव्य केलंय. तर नाशिकमध्ये पोलीस प्रशासन सुहास कांदे यांच्या दबावाखाली काम करत असून नाशिकमधील पोलिसांकडून कोणत्याही प्रकारचं सहकार्य मिळत नाही. तसेच त्यांच्याकडून आमच्या तक्रारींची दखल घेतली जात नाही. याचमुळे आज आम्हाला ही मुंबईत पत्रकार परिषद घेण्याची वेळ आली असं देखील gurudev kande यांनी म्हटलं आहे. काही काळापूर्वी सुहास कांदे यांनी त्यांचे भाऊ गुरुदेव आणि पुतणे देवेंद्र यांच्यावर त्यांच्या नावाचा गैरवापर केल्याचा आणि कंत्राटदारांना धमकावल्याचा आरोप केला होता.
तर आता gurudev kande यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सुहास कांदे यांनी केलेल्या आरोपांना उत्तर दिलंय असं बोललं जातंय. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून gurudev kande यांनी सुहास कांदेंशी संबंधित यामागील काळातील सर्व प्रकारची गैरवर्तन आणि गुन्हेगारी तक्रारींचा पाढाच वाचून दाखवला. कौटुंबिक मालमत्ता जप्त केल्याचाच नव्हे तर वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या आई आणि धाकट्या बहिणीच्या जबाबदाऱ्या सोडल्याचाही, आपल्या पदाचा गैरवापर केल्याचा असे अनेक आरोप सुहास कांदेंवर करण्यात आले. यासोबतच आपल्याकडे सुहास कांदे यांच्या विरोधातील अनेक पुरावे रेकॉर्डिंग असून त्या पुराव्यांमधून सुहास कांदे यांचे हे सगळे गुन्हे सिद्ध होतील असा दावा देखील gurudev kande यांनी केलाय. त्यामुळे कांदे कुटुंबातील या वादात पुढे काय होणार, या कौटुंबिक वादाच्या प्रकरणामुळे सुहास कांदे खरंच अडकणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्यात अजून एक मुद्दा चर्चेचा विषय ठरलाय, तो म्हणजे सुहास कांदे यांच्या पत्नींचा. सुहास कांदे यांची तीन लग्न झाल्याचा आरोप अनेकदा केला जातो, किंबहुना तशाच चर्चा देखील अनेक होत असतात. अशातच सुहास कांदे यांच्या प्रश्नावर त्यांची आई उत्तर देत असताना gurudev kande यांनी त्यांना थांबवत याबाबत आमच्याकडे कोणतेही पुरावे नाहीत, त्यामुळे आम्ही याबद्दल बोलणं योग्य ठरणार नाही असं म्हणत या प्रश्नाचं उत्तर देणं टाळलं. त्यामुळे सुहास कांदे यांची खरंच तीन लग्न झाली आहेत का, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तरी या सगळ्या कौटुंबिक वादामुळे सुहास कांदे अडचणीत येणार का, सुहास कांदे यांच्यावर लावण्यात आलेले हे सर्व आरोप खरे ठरतील का, यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय वर्तुळातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी ऑनलाईन नेताच्या पेजला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.